सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहे इंस्टाग्रामवरती व्हिडिओ कसा करायचा तयार. खूप सोपी पद्धत आहे. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरून इंस्टाग्राम हे ॲप घ्यावं लागेल. इंस्टाग्राम ॲप मी ओपन करतो आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं खाली किंवा तुमच्या मोबाईलमध्ये कुठेही अधिक बटन आहे प्लस, ते टच करायचं आहे. ते टच केल्यानंतर तुम्हाला इथं पर्याय आहेत पोस्ट, स्टोरी, रील आणि लाईव्ह. तर रीलमध्ये जायचं आहे. रीलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं टाईम सेट करायचा आहे पंधरा, वीस, तीस, साठ सेकंदाचं. फिल्टर करता येता येतो तुम्हाला किंवा साऊंड वर ढकललं तर तुमच्या मोबाईलमध्ये असणारे ॲप तुम्हाला दिस फोटो व्हिडिओ दिसतील, तर ते तुम्ही घ्यायचे आहेत. आज मी एका मित्राला भावपूर्ण श्रद्धांजलीचा मॅसेज करतो आहे. ह्याला मी गाणं लावणार आहे कशी काळाने.
मैत्रीच्या दुनियेतला राजा माणूस हरपला, सह्याद्री युवा फाउंडेशनचा सूर्य हा मावळ.
सोडून गेलाय पाखरू पिंजरा, परतून येणार कवार.
आपण गाणं घेऊ शकतो या ठिकाणी.
कशी काळाची चाहूल आली बाग, कशी काळाची चाहूल आली.
गाणं सिलेक्ट केलं, त्याचबरोबर तुम्ही शब्द यामध्ये घालू शकता. असे शब्द तुम्ही यामध्ये घालू शकता.
बाग कशी का
फोटो ॲड करता येतो जास्त,
झालं सार संसार.
तर या पद्धतीनं गाणं ॲड करू शकता, त्याला इफेक्ट देऊ शकता या पद्धतीने. बघा, फायनल एडिशन आपला व्हिडिओ तयार आहे.
संसार कशी.
आता हा व्हिडिओ तयार झालेला आहे आपला आणि हा व्हिडिओ आपण शेअर करतोय. शेअर केल्याशिवाय तुम्हाला डाउनलोड करता येणार नाही. शेअर केला मी. आता हे व्हिडिओ माझा डाउनलोड होतोय.
तर या पद्धतीने व्हिडिओ आपला डाउनलोड व्हायला लागलेला आहे. वरच्या बाजूला तुम्हाला दिसेल
नव्ह, आजकाल काय झाले माहित आहे काय? आई कुठं काय करते, आम्ही कुठं काय म्हणते, आई काय करीत नाही, आई काय करत नाही, बा काय करत नाही, सगळं करतात ती करीत बाकीचीच करतात. हा काय तिची बना जरा गणी फुडणी बिडणी आत टाकायची कशा तरी आमटीला आलीच बाई, बसलीच टीव्हीला येऊन. पोरावाच्या लक्ष कोण द्यायचं काय बाई? हा आता तू म्हणणार आणि मलाच काय बोलते, चालल्याला काय बोलत नाही, दोघांनी पण सांगा लागले. बारकी बारकी पोरं घरात आहेत, चार्जिंगला लावता पिना तशाच बोंबलत खाली सोडता, औषध बिवषध वर मारा.
व्हिडिओ डाउनलोड झालेला आहे. वरच्या बाजूला तुम्ही प्रोसेस दिसेल बघू शकताय. बाळूअण्णाची कॉमेडी व्हिडिओ खूप प्रसिद्ध आहे इंस्टावरती. आपला मित्र आहे, त्याला फॉलो करू शकताय तुम्ही. एक रांगडं व्यक्तिमत्व आहे कोल्हापूरचं, कॉमेडी बाळूअण्णा. ती ओरिजिनल फिगर बघायची इच्छा आहे मला. तर व्हिडिओ डाउनलोड होतोय. आमचे पी एस आय महेश काय म्हणतात तोवर बघूया. निवांत आहेत, निवांत आहे आज. ती व्हिडिओ मी व्हिडिओ अजूनही अपलोड चालू आहे. मोबाईलवरती कसा घ्यायचा हे तुम्हाला सांगतोय, त्यासाठी पूर्ण अपलोड व्हिडिओ व्हायचं आहे, वाट बघतोय आपण. तोपर्यंत बाळू अण्णाचा व्हिडिओ पहा. रेंज कमी आहे, जरा रेंजमध्ये मी येतोय. व्हिडिओ अजूनही डाउनलोड सुरू आहे, तोवर मी माझ्या नोटिफिकेशन चेक करतो. Umesh Patil finishing up, video upload होतोय, पूर्ण झालेला आहे व्हिडिओ. आणि आपल्याला जरा आपण रिफ्रेश केलं तर बऱ्यापैकी आपल्याला तो व्हिडिओ दिसेल. आला बघा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ आहे.
कशी काळाची
आता हा व्हिडिओ डाउनलोड करायचा आहे तर काय करायचं आपण, खाली जे सेंडचं बटन आहे त्या सेंडच्या बटनावर टच केलं तर तिथं डाउनलोड व्हिडिओ येतोय.
चाहूल आली,
डाउनलोड ऑप्शन टाकलं तर डाउनलोडिंगचं खाली आपल्याला दिसेल, डाउनलोड आपला व्हिडिओ होत आहे. आणि हा व्हिडिओ आपल्या
कशी
गॅलरीत येणार आहे आणि गॅलरीत आल्यानंतर आपण तो फॉरवर्ड करू शकतो. बघूया गॅलरीत आला आहे का आपण. डाउनलोडिंग सुरू आहे त्याचं.
इन्स्टावरती व्हिडिओ तयार करून आपण फिनिशिंग डाउनलोड फिनिश डाउनलोड झालेला आहे. बघू शकता तुम्ही फाईल मॅनेजरमध्ये व्हिडिओमध्ये व्हिडिओ डाउनलोड झालेला आहे बघा. मोबाईल हँग होतोय, कोई बात नहीं, जो भी होगा देखा जाएगा. शाबास. किती वेळ लागेल व्हिडिओ ओपन करायला काय सांगता येत नाही. इतका का उशीर? व्हिडिओ झालेला आहे पण प्ले होत नाही आहे आपल्याला. ओके, पण व्हिडिओ प्ले केल्याशिवाय मी व्हिडिओ बंद करणार नाही. आपल्याला जोपर्यंत जोपर्यंत पूर्ण समाधान होत नाही तोवर आपण व्हिडिओ करायचा आहे.
कशी काळाची चाहूल
ओके, तर हा व्हिडिओ आपण शेअर करू शकतो या ठिकाणी खाली
बाग सुखाची.
व्हॉट्सॲपच्या स्टेटसवर ठेवू शकतो. या पद्धतीने व्हिडिओ ओके शेअर झालेला आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ तयार करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला माझा तर नक्की लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.